Sponsored by Dr. Asadullah Khan English Medium School, Solapur. Admissions are open.
نستعين. اهدنا الصراط المستقيم. صراط الذين أنعمت.
सोलापूर शहरातील प्रमुख पाचही ईदगाह मैदानावर आज बकरी ईद निमित्त मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केले. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकमेकांना ईदच्या शुभेच्छाही दिल्या आहेत. अनेक मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी बकरी ईद निमित्त सोलापूर शहरातील ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज पठण करण्यात आली आहे. त्यानंतर अल्लाहकडे नतमस्तक होऊन साश्रू नयनांनी प्रार्थना करण्यात आली. बकरी ईद असल्याने होटगी रोड, रंगभवन, जुनी मिल ईदगाह, पानगल मैदान व आसार मैदान ईदगाह मैदानावर सकाळपासूनच नमाज पठणासाठी मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी सोलापूर शहर काजी सय्यद मुफ्ती अमजद अली यांनी सांगितले की इस्लाम हा एक संपूर्ण जीवन पद्धती आहे, जो केवळ उपासनेचा नाही तर त्याग, समर्पण, प्रेम, बंधुता आणि समानतेचाही संदेश देतो. या सर्व गोष्टींचं सुंदर दर्शन ईद उल अजहा म्हणजेच बकरी ईद या सणामध्ये घडते, असे त्यांनी सांगितलं आहे.
وتب علينا إنك أنت التواب الرحيم. ربنا وابعث فيهم رسولا منهم يتلو عليهم آياتك ويعلمهم الكتاب والحكمة ويزكيهم.